और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
पत्नीला भेटण्यासाठी मध्यरात्री घरी गेलेल्या एका पतीवर तिच्या नातेवाईकांनीच प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरमधील भीमनगर येथे वीस जुलैच्या मध्यरात्री घडली. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. मुंबईमधील मुलुंड येथे राहणारे विवेक जाधव हे त्यांच्या पत्नीशी झालेल्या कौटुंबिक वादामुळे काही काळापासून विभक्त राहत होते. पत्नी आपल्या दोन मुलासह तीस मे पंचवीस दोन हजार पंचवीस पासून आपल्या आई वडिलांकडे उल्हासनगरमधील भीमनगर येथे राहत होती. याच पार्श्वभूमीवर विवेक जाधव हे वीस जुलै रोजी मध्यरात्री बारा वाजून वीस मिनिटांनी पत्नी व मुलांना भेटण्यासाठी सासरी गेले. मात्र घराचा दरवाजा बंद असल्यामुळे त्यांनी पत्नीला हाक मारली. दरवाजा उघडताच विवेक यांचा मेहुणा वाल्मिक पवार याने अचानक रागाच्या भरात त्यांच्या डोक्यात, हातावर व पायावर लोखंडी पाईपने जोरदार मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता सासू मुक्ता पवार व लहान मेहुणा दीपक पवार यांनी विवेक यांना ठोसेबुक्क्यांनी मारहाण करत गंभीर दुखापत केली. या घटनेनंतर विवेक जाधव यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेवीस दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय नवीन दंड संहिता कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा तपास पी आय जाधव करत आहेत. या प्रकारामुळे सासरच्यांकडून होणाऱ्या अत्याचारांबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. पुढील तपास सुरू आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.